गुढीपाडवा निमित्त विदर्भातील भाविक भक्तांची अलोट गर्दी मधलापुर येथील यशवंतराव महाराज उर्फ वडबाबा देवस्थान येथे पाहायला मिळाली आहे. बघूया याबाबत सविस्तर बातमी.
भातकुली तालुक्यातील मधलापुर हे धार्मिक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. गुढीपाडव्याच्या निमित्ताने इथे हजारो भाविकांनी भेट दिली. नवसाला पावणारा यशवंतराव महाराज उर्फ वडबाबा यांचे मंदिर भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. गुढीपाडव्याच्या पावन पर्वावर भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पूजा अर्चना, अभिषेक आणि विशेष आरती यासह विविध धार्मिक विधींनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. याशिवाय गुढीपाडव्याच्या निमित्ताने परंपरेनुसार नागरिकांनी येथे प्रसिद्ध रोडगे स्वयंपाकाचा आनंदही घेतला. नैसर्गिक वातावरणात कुटुंबासोबत जेवणाचा आनंद लुटत त्यांनी सणाची विशेष शोभा वाढविली.
स्थानिक प्रशासनाने गर्दीच्या अनुषंगाने विशेष व्यवस्था केली होती. वाहतूक नियम तसेच भक्तांच्या सुविधांसाठी आवश्यक सोयी पुरवण्यात आल्यात. गुढीपाडव्याचा आनंद भक्तिभावाने साजरा करण्यासाठी मधलापुर तीर्थक्षेत्रावर भक्तांनी उत्साहाने सहभाग घेतला.